आई कशी आहे?
आई मस्त आहे एकदम.
आणि आरुषी बरी आहे का?
मस्त.
बायको फार स्मार्ट आहे हा. मला तिचे ब्लॉग आवडतात आई बघायला.
Thank you.
म्हणजे ती बोलते एवढी नवीन असून तुम्ही एवढे म्हणजे
दोन चांगली कामं करणार आहे तो. एकदा तो एका शाळेच्या ला डोनेशन देणार आहे आणि दुसरं आपल्या होतकर मुलांना तो जेवायला देणार. दोन चांगली कामं.
मध्ये आम्ही आहे ना.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही सगळे मित्र मिळून चाललोय कोल्हापूरला. म्हणून सकाळी सकाळी आता कणकवलीत येऊन पोहोचलोय. वाजले सकाळचे सात आणि आता सगळेजण इकडे येतील आणि लकीदादाच्या कारने आम्ही कोल्हापूरला जाणार आहोत. एक काम आहे प्रमोशनचं, तर त्याच्यासाठी सगळे मित्र चाललोय. तर फुल धमाल मस्ती असणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर कोल्हापूरला जाऊन काय काय करणार आहोत ते तुम्हाला पुढे समजेलच. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळे मित्रमंडळी इले आहेत, विराज वेट्टे. तर आता आम्ही नांदगावमध्ये पोहोचलोय. इकडे ऋत्विक आणि आकाश येणार आहे.
तर आम्ही आता आलेलो नाश्ता करायला, तर तिथे त्यांनी सांगितलं आंबोळी चटणी. त्यांना वाटलं आम्ही मुंबईवर आलो. गावातल्या लोकांना आंबोळी चटणी विचारणं म्हणजे मुंबईला गेल्यावर मालवणी हॉटेलमध्ये जेवायला जाऊया असं विचारणं.
गरमागरम वडा. तर नांदगावला आपल्याला आकाश वडापाव खाताना भेटलाय.
Good morning.
आणि या साईडला ऋत्विक. तर आता आम्ही डायरेक्ट कोल्हापूरला जाऊनच भेटूया, कारण आता मध्ये कुठे थांबायचं नाहीये.
आता थांबाय.
हा, अरे विराज इलो तो. विराज आता उठ.
हे थांबा, आता बघा कसं काय
ऍडजस्ट करूचा. मग आम्ही थोडे थोडे जाण होतो ना.
आता गाडी पॅक झाली.
गाडी पॅक. मागे मागे मजा.
तुमका माहित आहे काय?
आणि का जेवायचं असतं?
तुमका माहिती नाही काय अमोल कशावर
अमोल कशावर? हे बघ, हय सीट नाही हा.
कशावर बसलो?
हय सीट नाही हा. याच्या खालती
ह्याच्यावर बसलो म्हणजे हेल्मेटवर बसलो.
अरे माझा
हेल्मेट, तुझा हेल्मेट.
माझाच.
त्याचा फायदा गेला.
हेल्मेट आणलं पण आज सीट तयार केली आम्ही, सीट.
गाडी पॅक झालेली आता. लकी दादा आणि वहिनी पुढे असत, ऋत्विक, अमोल आणि मंदार मध्ये आहेत.
तर आम्ही आता कळेमध्ये पोचलो आणि एक प्रॉब्लेम झालो, पंक्चर झाली.
हे केलं.
कोण नाव नाही इलो अरे?
मी हल्लय भाई, मी हल्लय. यो झोपलो म्हणून झाला आता. याचो लोड होतो ना साईडीक, डाव्या साईडीक.
हम्म.
यो यो
चल आता जॅक लावूया.
आता भाई फुल ट्रेनिंग आहे का माहित आहे सगळं.
टायर काढलाय, आता बघूया पुढे काय होतंय. गॅरेज कुठं असतं ना तर बरं झालं असतं. बघूया, विचारूया.
विचारलंय काय?
येतो तसं गाडी घ्यायची चल होतो स्कूटी बिटी वाला येता का बघतो.
मध्येच आपले थांबलोय आम्ही, कोणाची तरी वाट बघूया थांबतोय का.
तर आम्ही आता टायर पंक्चर काढून चाललो.
टायर घेऊन चाललो.
हा चला बरं.
आपली गाडी इकडे पंक्चर आहे. आणि याचं बघा काय आहे. एका ऊस होय हा, ऊस. कोल्हापूरचे ट्रॅक्टर एका देतात काय ऊसानं जोडतात काय माहित. ए रे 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 <laughs> काढल्यान एक. आता माती खा, मातीत पडलो, घेऊन खा. देवगड अक्कलकोट. हा यो बरो काढलं रे, वा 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 वा, जमला. ऊस आणल्यान बाबा दोन.
रोपर तुझ्या
क्या आपके अरे ज्यूस काढल्यान.
तो रस मेन होता.
असंच रस खा ना, असं आ करून, अरे आ करून.
कुठे घेतलं रे?
हा मग वा गोडा.
भारी रे.
असंच रस काढूया काय. अरे बघ टायर घेऊन इले लगेच. भारी उसाक टेस्ट हा,
बघूया ना. हा गोड आहे.
गोड असते तो. तर मेकॅनिकल इले होत. मंदार शेटी गया चलत येत.
ऋत्विक खय गेला?
ऋतिक त्या साईडला गेला होता काहीतरी. तर नवीन टायर लावून झालाय, म्हणजे स्टेपनी लावून झाली आहे.
जमलो आम्ही
आणि हा आता पुढे जाऊन रिपेअर करायचा आहे कोल्हापुरात.
टायर बदलून जमलो आम्ही टायर बदलून.
हा दमले, ऊस काढला
कोल्हापुरात गेल्यानंतर ते ताजे ऊसा ऊस काढून खातो.
ऊस. तो बघा, तो कडे फिरता बघा.
आमच्या टायर पंक्चर झालो, पण ह्यांचं नुकसान झालं या भानगडीत.
<laughs> आपला एक तास याच्यातच गेला पंक्चर झाल्यामुळे. चला आता डायरेक्ट आपल्याला काय जायचं,
डायरेक्ट गांधीनगर.
पुढे चल जरा, काहीतरी पसराक दी.
गांधीनगर कोल्हापूर. हेल्मेट.
सीट पुढे घे ना.
तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलोय कोल्हापुरात. सकाळी सात वाजता प्रवासाला सुरुवात केली आणि आता वाजले सव्वा बारा. तर एवढा वेळ लागला, मध्येच आमची गाडी पंक्चर झाली आणि रस्त्यात पण थोडेफार खड्डे होते, थोडेफार म्हणजे बरेच होते, त्याच्यामुळे खूप लेट झालं. तर आता इथलं काम करून बघूया पुढे काय प्लॅन आहे तो. तर आज आपला शूट असा अलंकार कलेक्शन. तर इकडे आपल्याला रील बनवायची आहे, तर त्यासाठी सगळेजण आलोय. केवढं मोठं आहे बघा.
तर आतमध्ये पोहोचलोय, सगळीकडे साड्याच साड्या. आणि या साईडला
चेंज सांगितलं नाही व्हिडिओ आता.
ही बघा साडी.
व्हॉइस ओव्हर
सतरा हजार.
तू चेंज बिंज करत नाही म्हणा तसं सांग.
इकडे सगळे पाच हजारच्या वरच्या साड्या आहेत. शूटिंग चालू आहे.
अरे मग या येतात, चल ओके, चपला बरी.
ऍक्शन.
कोल्हापुरात येऊन भूक लागली तर खाऊ गयो तांबडो पांढरो रस्तो आणि अलंकार शॉपिंग मॉल मध्ये येऊन घेऊ गयो लग्नाचो बसतो.
पाय पाय गेलाय ना का तू हात करणार नाही रे, असं असं तू मी म्हटलं असं हात करतो.
हात करतो तेव्हा बाहेर.
अरे पॅन्ट दिसता पण त्याच्या चौकी.
चल ओके, रोलिंग ऍक्शन.
कोल्हापुरात येऊन भूक लागली तर घेऊ गयो लग्नात.
म्हणजे तुम्ही सुद्धा लग्न बसण्यासाठी साडीसाठी दुकान शोधतास.
असं काय करतोय रे, हँग जाते काय रे?
तू ते का वाचकवू नको.
बोलतच नाही भाई.
एवढं वेळ काढला त्याच्या तिथे ह्या
टाइमपास केला माझा.
तुला शर्टच घेऊया चल.
मंडळींनी तुम्ही सुद्धा लग्न बसण्यासाठी दुकान शोधतास तर कोल्हापूर गांधीनगर मधला अलंकार साडी मॉल तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन असणार.
तर या साड्या शंभर रुपयापासून स्टार्टिंग होऊन या सगळ्यात महागड्या. हे किती आहे? सव्वीस.
किंमत बघू नको. हा, चल चल घेता ह्या घे.
ओके, तुझं काय फोन?
आता तुम्ही म्हणतालात की काय आहे एवढा एक लाखाचा, तर अं, ती
दिस इज रेशमी किड्यापासून बनवलेली साडी, नॉट रेशमी किडा.
रेशमाच्या रे
हा ते ते. म्हणजे माझ्या बायकोक देऊ शकतो मी, पण ह्याच्यापेक्षा बाईकला स्कूटी दिली तर बरं.
पंच्याहत्तर हजार शंभर.
साडी घालून मग आता
ऍक्शन.
जीभ बीभ बाहेर काढली. जीभ वगैरे बाहेर काढल्या रे गाण्याला.
एक नंबर, एक
नंबर.
जीभ बीभ बाहेर काढल्या कसं तरी वाटलं.
आता ए जरा उठा ना तुम्ही.
चला चला. किती वाजले रे? ए, तुझ्या घड्याळात किती वाजले? जी शॉक मध्ये किती वाजले?
जी शॉक मध्ये सव्वा तीन वाजले.
सव्वा तीन वाजले. अजून आम्ही जेवलो नाही हो. अजून शूट चालू असा. प्रत्येकाचा शूट वेगवेगळा असा, त्याच्यामुळे टाइम लागता. तर मित्रांनो शूट झाला आणि आता जेवसाठी काहीतरी जाऊचा. वाजलेत ए, याच्या घड्याळात बघूया. पंधरा
एकोणसाठ, चार वाजले.
चार वाजले, बाप रे. चला आता बघूया हॉटेल कुठचा तरी चांगला.
तर मित्रांनो, संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत. आपण जेवलो नाही आहोत कोणच. डायरेक्ट आपण रात्री जेवणार आहोत. आणि आत्ता आपण बर्गर किंगमध्ये आलोय, कारण थोडंसं खायचं आहे काहीतरी. आणि त्याच्यानंतर परत जायचं आहे इचलकरंजीला डी पी दादांच्या इकडे, कारण मंदार एक कॉम्पिटिशन जिंकलाय, त्याचं प्राईज घ्यायला जायचं आहे. आणि त्याच्यानंतर रात्री जेवण असणार आहे आणि घरी कधी पोहोचू माहीत नाही. तर चला बर्गर किंगमध्ये जाऊया आणि बघूया काय घेत आहेत ते. तर इकडे आपल्याला सिलेक्ट करावं लागतं काय पाहिजे ते.
फक्त वीस. नको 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 नको, माका बर्गर आणि टॅको द्या ना.
<laughs> काय नाही, वडापाव काय बघ.
सेपरेट काय होतं बघा बर्गर फक्त.
वैताग गेलो, काय खाऊ कळत.
प्राईस बघा, one forty, one fifty, one seventy four.
आणि हे सेव्हन्टी नाईन ला एक.
Order करून आता इकडे येऊन बसलोय. लय उंच आहेत रे खुर्चे. याचा काय तर भागव.
आता हाय. हा येता येता.
<laughs>
कंटाळलो हा.
कंटाळलो.
लय कंटाळलो.
आमची ऑर्डर करवली
थांबे, व्हिडिओ घेऊया
येतले तर आम्ही येतले. आपण
तळतोच.
कसा आहे?
शेवटला दिलेली ऑर्डर.
अरे व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे आधी.
<laughs> तर बर्गर आणि हे काय केक हा काय
आमचो बॅग इलेलो असा, हेचो बर्गर खाऊन संपलो. आता ह्यो फक्त बघतलो आमका खाताना, जसं मी हेका बघलंय मगाशी.
मी तुका अर्ध देऊ होतोय रे.
हा आता चुकायलंय ते.
शिट यार.
कॉम्बो येलो कॉम्बो.
आता लाळ बघा, माझी लाळ बघ.
वा.
हवत रे, याचा काय उपयोग नाही तो.
बरा दिसत नाही बॉक्स.
तर आपली ऑर्डर पण इली.
त्यांच्या मला काकडी बिकडी घालून दिला काय रे?
क्रिस्पी. तो काय ऐकतच नाही आज.
ते अर्धा मारा.
मरणाची मरणाची भूक लागली आहे.
तू पण नाही.
नको, पटापट खाऊन घेऊया आणि पुढे निघूया. चला मस्तपैकी नाश्ता करून आता पुढे इचलकरंजी.
मंदार पैसे मागताना बघू कसं करता तो.
माझं कामच आता.
तर आता टोटल सत्तावीस किलोमीटरचं अंतर कापून आता आलोय इचलकरंजीला, the society furniture D P दादांकडे.
बापरे.
<laughs> तर मंदार रील कॉम्पिटिशन जिंकलो,
रील हा ह्या काढू का ना व्लॉग.
तर त्याचं बक्षीस घ्यायचंय.
तर मित्रांनो आम्ही आता पोचलो. मंदार तू चेक कर
चला आतमध्ये जाऊया. तर आता मेन कार्यक्रम मंदारचा बक्षीस.
तू बी
भाई, स्माइल बघ तरी भाई, भाई खुश.
<laughs> चला.
मी खुशच असतो.
एक दोन चांगली कामं करणार आहे तो.
ते दहा.
एकदा तो एका शाळेच्या ला डोनेशन देणार आहे आणि दुसरा आपल्या होतकर मुलांना तो जेवायला देणार.
जेवायला
दोन चांगली कामं करणार.
मध्ये आम्ही आहे ना.
हा ना,
कॉंग्रॅच्युलेशन्स.
अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन. काय बोल, काहीतरी चार शब्द बोल आता.
मी काय बोला मी?
अरे बोल, कसा वाटला बोल.
आणि सगळ्यात चांगलं काय माहिती आहे काय? नाही, मी पप्पांना सांगतो पहिला, ह्यातलं निम्मी रक्कम तो अं, ह्याच्यामध्ये जे शाळांचं वगैरे नुकसान झालं किंवा काय झालं ना, त्याच्यासाठी तो देणार आहे.
हा हम्म.
नक्कीच, टाळ्या टाळ्या टाळ्या.
हा, क्या बात आहे.
म्हणजे कौतुकाची गोष्ट आहे.
जबरदस्त, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि काय
तुमचं सगळ्यांचा सपोर्ट.
आणि आम्हाला कुपोषित बालकांना तो आता जेवण
कुपोषित.
कसला कुपोषित आहे बघ तू. कुपोषित तो घसघशीत आहे. चला, अभिनंदन.
चला,
चला
चलो चला.
चला, एकावन्न हजाराचो चेक घेऊन आता आम्ही चाललो घराक. <laughs> एवढं मोठं आहे बघा, छोटस देतात पण एवढं मोठं पण घेऊन जायचं. चला, कॉंग्रॅच्युलेशन मंदार.
धन्यवाद धन्यवाद सगळ्यांच्या सपोर्टमुळे.
आणि सगळ्यात भारी काम केलं असता म्हणजे पूरग्रस्तांका अर्धी मदत, एकावन्न हजार मधले अर्धे पैसे पूरग्रस्तांसाठी.
बस काय.
पुढे तुमच्या पायाच्या तिकडे पुढे राहील.
चला आता आपण डायरेक्ट जेवक चाललो, जेवल्यानंतर डायरेक्ट घराक. घराक म्हणजे किती वाजतात माहित नाही, बघूया.
भूक लागली मरणाची.
मरणाची भूक.
पांढरा रस्तो एक बादली पिणार.
<laughs> तर जेवायला आता हॉटेल परखला आलोय, बघूया जागा आहे काय. फुल गर्दी आहे आणि वेटिंगला थांबलोय.
आपली किती आहे वेटिंग? किती आहे? चार पाच
ते बोलले दहा पंधरा मिनिटं लागतील, वेट करा. पूर्ण फुल आहे हॉटेल. हे काय मागवलं रे आपण?
आवडून
मटन थाळी,
काय बनवायचं?
स्पेशल स्पेशल मटन थाळी चारशे चाळीस रुपये.
स्पेशल मटन थाळी. भाई लय काय काय.
लय काय काय त्याच्यात, तर कधी आणतात बघूया. जेवण इला आपला भाकरी, मटन किमा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा.
वा वा, पांढरा रस्सा बघ.
तर सगळेजण आता भुकेलेले आहेत, दुपारपासून काय खाल्लं नाहीये, म्हणजे जेवलो नाहीये. तर आता पूर्ण जेवण आहे. <laughs> चांगला. चला तर आता जेवण झाल्यानंतर तुम्हाला भेटतो, कारण खूप भूक लागली आहे. बरा ऋत्विक, सगळा मटण वगैरे साफ करून टाकलो,
आभारी.
एक नंबर मजा येईल. तांबडो पांढरो रस्सो. काय मंदारचा बर्थडे हा?
अशीच बक्षिसं मारीत राहा आणि पार्टी देत राहा. बिल दाखव, बिल दाखव.
ए ये हा तू सकाळचे पेपरच्या गाडी.
जेवण एकदम खत्री होता, खत्री, मजा येईल. तर आता डायरेक्ट घरी जायचं आहे, पण किती वाजणार आहेत काय माहित नाही. तर मित्रांनो, रात्री दोन वाजता मंदारच्या घरी पोहोचलो आणि त्याच्यानंतर आता कणकवलीत पोहोचलोय आरबी बेकरीमध्ये. आणि इथे मला काका भेटले आहेत आणि काकी.
हाय, कसं आहे आई, कशी आहे?
<laughs> आई मस्त आहे एकदम.
आणि आरुषी बरी आहे का?
मस्त.
बायको फार स्मार्ट आहे हा, मला तिचे ब्लॉग आवडतात आई बघायला.
Thank you.
म्हणजे ती बोलते एवढी नवीन असून तुम्ही एवढे म्हणजे जुने आहात तसे, पण ती एवढी हुशार, हा पण ती खूप हुशार आहे हा.
हा, ती नवीन असून आमका पण तसं वाटतं की डायरेक्ट डेअरिंग खूप करतात.
छान छान, तिला सांग विचारलं म्हणून हा.
हो, नक्की नक्की.
बाकी बरे आहे ना? बाबा बरे आहे का?
हो हो, जरा बरी नसते त्याच्यामुळे.
बाबांची तब्येत बरी आहे? ते छान असतात हा ब्लॉग तुझा.
Thank you.
एक माझा एक काकांचा मुलगा तुझ्यासारखा दिसतो, कुद्याला राहतात ते. मी नेहमी म्हणते ना महेश मामासारखा दिसतो म्हणून.
हा काय? हा हा हा, मुंबईत कुठे राहता?
आम्ही बोरिवलीला.
बोरिवलीला. ओके ओके, आमचा दौरा आहे अं, जोगेश्वरीला सहा तारीखला वाटतं. एक साखरपुडा आहे आमच्या वाडीतला.
या घरी आला तर, घरी आला तर छान असतात तुझे ब्लॉग, छान.
हा नक्की, हो हो चालेल. तर काका इकडेच होते, त्यांनी <laughs> लगेच ओळखलं आणि आईसाठी खाऊ पण दिलाय. Thank you so much.
तुझी आई फार प्रेमळ आहे, आम्ही नेहमी म्हणतो एवढी छान प्रेमळ आई आहे, त्यामुळे आरुषी तिच्यासारखीच झाली एकदम.
हो हा येस.
छान छान.
तर खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून.
अरे वा वा, thank you. आम्हाला पण बरं वाटलं.
तुमचं नाव कसं काका?
अनुप सावंत, मी शरयू सावंत.
ओके ओके, मुंबईला असता आणि गाव तरंदळे.
हा, तरंदळे.
ओके. मित्रांनो, दुपारचा सव्वा एक वाजलाय आणि मगाशी मी पोचलो घरी. तर एक दिवसाच्या प्रवासानंतर आज घरी आलोय आणि आईसाठी ते दिलीप काका भेटलेले कणकवलीत, तर ते आपले व्हिडिओ बघतात, त्यांनी तुझ्यासाठी खाऊ दिलाय <laughs> आणि बोलले आई मस्त काम करता आणि अशीच काम करीत राहा, व्हिडिओ टाकीत राहा, आम्ही तुमची मस्त पैकी आहे बसान मुंबईत व्हिडिओ बघतो. तर त्यांनी ही स्पेशल तुझ्यासाठी
हं. वा, माझ्यासाठी
बिस्किटं दिली आहेत, नानकटाई. कसा वाटला तुका?
वा, छान, बरा वाटला, छान वाटला.
हां, बरं वाटलं.
माझ्यासाठी स्पेशल खाऊ दिल्याबद्दल thank you,
Thank you, <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.
जेवण वगैरे झाला आणि ही खाऊक बसली होती बघा. <laughs>
छान, मस्त,
नानकटाई. तुका पण विचारित होते ते,
भारी,
कोण?
सांगत होते काका ते भेटलेले ते
हम्म.
मस्तच लागते.
की भारी सगळे गाडी वगैरे चालवता आणि मस्त ब्लॉग बनवता, आम्ही सगळे बघतो टी व्हीवर.
हां. अरे वा, thank you.
<laughs>
आणि thank you ह्याच्यासाठी पण मस्त असत, खुसखुशीत मस्त.
हम्म. माका ते भेटले, म्हणतात अरे अमोल आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो.
भारीच होत रे.
भारी वाटतं ना पण असा भेटान असं
हां.
हम्म.
कोण म्हणजे सगळी लोक अशी येऊन अशी तारीफ वगैरे करतात ना, मग ऐकाक जरा अजून लय भारी भारी वाटता.
हम्म.
खाऊ पण देतात.
<laughs> पंधरा वीस मिनिटं आम्ही बोलत होतो उदय.
हा, अच्छा.
हम्म.
तुका बघले नाही का?
थंयच मी खाऊक घेऊक गेल्ले ना, मी पण आणलंय खाऊक काय काय.
हा हा.
तुम्हाला घ्या.
बाळांका ती जाऊया
मी घेतलंय दोन.
हम्म.
बाळांका तुझे झोपले झोपले.
हम्म. देतोय. तर मित्रांनो, एका दिवसाच्या तुफान प्रवासानंतर फायनली मी माझ्या घरी पोचलोय असगणीला. तर काल रात्री यायला खूप लेट झालं. दीड वाजता मी आमरडला पोचलो, तिकडेच मंदारजवळ थांबलो, सकाळी नाश्ता वगैरे केला आणि आता मी पोचलोय माझ्या घरी. तर कालच्या दिवसभरात खूप मजा केली, खूप दमायला झालं, खूप फिरलो आणि रात्री मस्तपैकी जेवण जेवलो, कोल्हापुरी जेवण. आणि आता मला येताना कणकवलीत पण खूप चांगली फॅमिली भेटली, आपली यूट्यूब फॅमिलीच आहे. तर खूप भारी वाटतं असं कोण भेटलं की, आणि खूप चांगलं चांगलं बोलले आमच्याबद्दल, तर खरंच खूप भारी वाटलं. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया तर लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your